नमस्कार मित्रांनो, आत्ताची मोठी बातमी समोर आलेली आहे. शिंदे गटाला पूर्व विदर्भात धक्का, वर्ध्यात पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, भाजपमध्ये प्रवेशाची चर्चा. पूर्व विदर्भातून शिंदे गटाला पुन्हा मोठा धक्का बसला आहे. वर्ध्यातील शिवसेना शहरप्रमुख निखिल सातपुते आणि उपजिल्हा प्रमुख शैलेश रावेकर यांनी आपल्या पदांचा राजीनामा दिला आहे. शिवसेनेमध्ये गेल्या काही दिवसांपासून नवीन नियुक्त्या सुरू आहेत, पण त्यावरूनच आतला असंतोष उफाळून वर येताना दिसतोय. ही नाराजी आता फक्त वर्ध्यापुरती मर्यादित राहिलेली नाही. चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागांतील पदाधिकाऱ्यांनीही राजीनाम्याच्या तयारीचा इशारा दिला आहे आणि या नाराज पदाधिकाऱ्यांचा थेट भाजपमध्ये प्रवेश होत असल्याचीही माहिती समोर येतेय. कालच भंडारा जिल्ह्यात काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याच धर्तीवर आता वर्ध्यातीलही राजीनामे समोर आले आहेत. या सर्व पदाधिकाऱ्यांची एकच तक्रार आहे, नवीन नियुक्त्यांमध्ये मूळ शिवसैनिकांना डावललं जातंय. याच भावनेतून हे नाराज नेते पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. एकीकडे Maha Yuti सरकार चालवत असताना दुसरीकडे शिंदे गटात सुरू असलेली ही नाराजी त्यांच्या संघटनेसाठी मोठं आव्हान ठरू शकते. पुढील काही दिवसांत विदर्भातून अजून किती नेते भाजपमध्ये जाणार आणि शिंदे गट यावर काय पावलं उचलतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.